मुख्य गोष्ट आहे, तुम्हाला कोणता प्लेअर आवडतो नो प्रॉब्लेम, पण एखादी टीम हरली म्हणून, एखाद्या खेळाडूनं रन कमी काढले म्हणून तू डिप्रेशनमध्ये जात असेल, तुला ताणतणाव येत असेल आणि तू ते व्यक्त मीडियावर होत असेल तर तू यासारखा चू कोणी नाही. का तू डिप्रेशनमध्ये जावा, तुला ताण यावा, तुला ताण कधी यावा? त्या बापाच्या कपाळावर पडलेल्या आढ्यामुळं तुला ताण यावा. त्या बापानं शेतात चार महिने मेहनत घेऊन झक मारून जी सोयाबीन पिकवली होती का, त्या सोयाबीनला भाव नाही भेटला म्हणून तुला ताण यावा. तुला ताण यावा माईच्या साडीला दोन जोड आहेत त्याच्यासाठी. तुला ताण यावा मोठ्या बहिणीचं लग्न राहिले त्यासाठी बाप पन्नास वेळा कुठल्या तरी सावकाराकडे पैसे मागायला पण ते भेटनात, त्याचा तुला ताण यावा. तुला ताण यावा या घरातल्या सर्वांचे कपडे बदलले पण बापाच्या शर्टाच्या आतल्या बनेलला पडलेले छिद्र, त्या छिद्रानुसार बापाला बनेल बदलता आली नाही, त्याचा तुला ताण यावा. पण या महाराष्ट्रात, या भारतात बोलबच्चन भाषणानं कुठलंही परिवर्तन होणार नाही. आणि या काळात तुम्हाला कोणाच्या मोटिवेशनची गरज नाही. ज्याला कळालं आपल्याला आपल्या बापाची परिस्थिती बदलायची आहे, आपल्या बापाचं स्टेटस बदलायचंय आणि त्यानुसार मला माझं स्वतःचं वैयक्तिक स्टेटस निर्माण करायचंय, त्याला कोणाला मोटिवेशन मानायची गरज नाही, कोणाची ऐकायची गरज नाही, कुठलं स्टेटस ठेवायची गरज नाही.